विद्यार्थ्यांना पायाभूत संख्याज्ञान आणि साक्षरता याच्यामध्ये त्यांनी ज्ञान प्राप्त केले नव्हते आणि त्यासाठी मग सर्व मुलांना पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान आलंच पाहिजे या दृष्टीने हे निपुण भारत अभियान सुरू केलेलं आहे. आता आपण मागील दोन ते तीन वर्षापासून हे अभियान पुन्हा पुन्हा राबवत आहोत. या अभियानाचं सर्वात महत्त्वाचं उद्दिष्ट उद्दिष्ट सुद्धा आपल्याला माहीत आहे की दोन हजार सव्वीस सत्तावीस पर्यंत एफ एल एनचं ध्येय आपल्याला साध्य करायचं आहे. याच्यामध्ये असं होतं की इयत्ता तिसरी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान यामध्ये नैपुण्य मिळवण्यासाठी आपल्याला ते अभियान राबवायचं आहे. आता याच्यामध्ये जे बदल झालेले आहेत ते आता कोणते बदल झालेले आहेत ते आपण थोडक्यात पाहूया. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा आपण आता जर पाहिला तर आकृतीबंधामध्ये बदल झालेला आहे. त्यामध्ये पहिले तीन वर्ष, त्यानंतर पहिली दुसरी, त्यानंतर सहावी सातवी आठवी आणि पुढचे त्याच्यामध्ये असं हे करण्यात आलेलं आहे बदल की जे आपण इयत्ता तिसरीपर्यंत पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान हे उद्दिष्ट न ठेवता आता आपल्याला इयत्ता दुसरीपर्यंतच निपुण उद्दिष्ट ठेवणार आहोत. त्यामध्ये काही पायाभूत शिक्षणाची ध्येय सुद्धा आपल्याला नवीन दिलेली आहेत. त्यामध्ये आपण पहिलं पाहिलं तर जे आपल्याकडे येणारं मूल आहे ते उत्तम मानसिक व शारीरिक स्वास्थ्य त्याचं व्यवस्थित असलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या शाळेमध्ये आपण उपक्रम राबवतच असतो आणि त्या उपक्रमामध्ये आपण त्या मुलाला त्याचं भावनिक विश्व असेल, त्याचं मानसिक स्वास्थ्य असेल, शारीरिक स्वास्थ्य असेल, त्यासाठी आपल्याला काय उपक्रम राबवता येतील याची पण आपल्याला थोडीशी काळजी घ्यायची आहे. त्यानंतर दुसरं ध्येय असं सांगितलेलं आहे की जे आपल्याकडे मूल येत आहे येते त्याचं प्रभावी तो संवादक झाला पाहिजे. याचा अर्थ की त्याच्याबरोबर जे शिकणारी मुलं आहेत म्हणजे सहकारी त्याचे आहेत, त्या तो त्यांच्याशी कसा संवाद साधतो किंवा त्याला संवाद साधण्यासाठी कोणत्या अडचणी येतात त्यासाठी आपण त्यांना योग्य ते मार्गदर्शन करून त्या मुलांना आपल्याला प्रभावी संवादक बनवायचं आहे. आणि तिसरं जे पायाभूत ध्येय सांगितलेलं आहे ते म्हणजे सक्रिय अध्ययनार्थी. आता सक्रिय अध्ययन अध्ययनार्थी म्हणजेच काय, तर जी आपण वर्गामध्ये ज्या ज्या कृती घेऊ त्या कृतीमध्ये त्याचा सक्रिय सहभाग कसा होईल किंवा ते विद्यार्थी सक्रियदृष्ट्या कसे सहभागी होतील या उद्दिष्टांना धरून आपल्याला वेगवेगळे उपक्रम राबवायचे आहेत. हा निपुण भारत अभियानामधला संपूर्ण भारतभर आपण हे उद्दिष्ट राबवणार आहोत आणि राबवत आहेत. त्यानंतर बघा की पहिली आता हे जे उद्दिष्ट आपल्याला आहे ते आता दुसरीपर्यंतच आपल्याला साध्य करायचे आहे. तर आता पहिली आणि दुसरीमध्ये येणारी जी मुलं आहेत ती भावनिकदृष्ट्या आपल्यावरच अवलंबून असतात. मग त्यांचं मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य कसं आपल्याला व्यवस्थित ठेवता येईल किंवा ते आपल्याशी कसं संवाद साधतील किंवा त्यांच्याबरोबर जे सहकारी आहेत त्यांच्यासोबत ते कसं संवाद साधतील आणि त्यासाठी त्यांना छोट्या छोट्या कृतीतून आपल्याला हे धडे द्यायचे आहेत आणि सक्रिय ते कसे राहतील हे आपल्याला प्राधान्यक्रमाने पाहायचं आहे. त्यानंतर जे पाहिलं आपण की निपुण भारत भारत अभियानामध्ये काही कार्यक्षेत्र सुद्धा वाढवलेली आहेत की आपण ते करतच आहोत. फक्त इथे असं सांगितलेलं आहे की आपल्याला जी कार्यक्षेत्र आहेत त्याच्यासाठी बघा आपण अध्ययन स्तर निश्चिती करत आहोत. म्हणजे दरवर्षी आपण अध्ययन स्तराचे फॉर्म भरतो, त्याच्यामध्ये मग आपल्याला लक्षात येतं की आपला विद्यार्थी कुठल्या स्तरावर आहे. दुसरं असं आहे की त्याच्यामध्ये शिक्षण शिक्षक सक्षमीकरण. मग आता शिक्षक सक्षमीकरण म्हणजे काय, तर आपण पाहतो की वेगवेगळी प्रशिक्षणं दिली जातात, त्यातून शिक्षकांना सक्षम केलं जातं. मग आता सुद्धा आपल्याला बघा या फेब्रुवारीमध्ये येणाऱ्या शिक्षकांसाठी प्रशिक्षण राबवण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये हाच हेतू आहे निपुण भारत अभियानाचा की शिक्षक सक्षमीकरण झालेलं पाहिजे. त्यानुसार बघा नंतर जे आहे की अध्ययन अध्यापन साहित्य हे जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये आपण पाहतो की आपण स्वतः शिक्षक स्वतः काही साहित्य तयार करून आपलं अध्यापन अजून उत्कृष्ट कसं बनेल याचा प्रयत्न करत असतो. आणि आपण पाहतो आता भाषा पेटी आहे, गणित पेटी आहेत, वेगवेगळ्या आपल्याला निपुण भारत अभियानाकडून वेगवेगळ्या पेट्या मिळालेल्या आहेत. तर तुम्ही त्या पेट्यांचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. जास्त करून जो खालचा गट आहे की दुसरीपर्यंतचे विद्यार्थी आहेत तर ती मुलं जास्त प्रभावीपणे हे साहित्य कसे वापरतील हे पाहायचं आहे. पुन्हा त्यासाठी बघा पर्यवेक्षण यंत्रणा चालूच असते, पाहतच असतो आपण. समुपदेशन आपल्याला वेळोवेळी केंद्र परिषदमध्ये होतच असतं. आता त्याच्यानंतर बघा मागची उद्दिष्ट आपण पाहिलं की निपुण भारतामधली भारत अभियानामधली की एका वाक्यातच सांगितलेले की जसं आपण पाहिलं की पहिलीचा वर्ग आहे तर पहिलीला नव्याण्णव पर्यंतच्या संख्या त्यांचा अभ्यास आहे, त्याच्यामध्ये साधे सोपे बेरीज वजाबाकी आहे. तर आता तेवढंच न राहता त्याच्यामध्ये काही उपघटक वाढवलेले आहेत. त्यामध्ये जर आपण भाषेचा विचार केला तर मौखिक भाषेचा जो विकास आहे त्यासाठी तुमची गाणी, गप्पा गोष्टी असतील, वाचन, वाचनातून त्यांना आकलन होणं, अक्षर शब्द ओळख आहे, शब्दसंग्रह आहे, लेखन आहे, आवाजाची जाणीव होणं आणि त्यांना योग्य चांगलं वातावरण देणं. तसंच गणिताचं जर पाहिलं तर त्याच्यामध्ये सुद्धा उपघटक असे आहेत की गणनपूर्व संकल्पना ज्या छोट्या आहेत, छोट्या मोठ्या आपण पाहतो त्या, किंवा संख्या असतील, गणिती क्रिया असतील, आकृतीबंध आहे, मापन आहेत, अशी वेगवेगळे क्षेत्र किंवा उपघटक त्याच्यामध्ये वाढवलेले आहेत. थोडक्यात आपण जर आता सुधारित उद्दिष्ट जर पाहिलं तर जे इयत्ता तिसरीपर्यंत होतं ते न होता आता इयत्ता दुसरीपर्यंतच आपल्याला हे ध्येय उद्दिष्ट साध्य करायचं आहे. त्यासाठी मी महत्त्वाचं उद्दिष्ट असं आहे की दोन हजार सव्वीस आणि सत्तावीस पर्यंत इयत्ता दुसरीपर्यंतच्या सर्व मुलांना पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान विषयक लक्ष्य प्राप्त करणे आहे. त्यासाठी बघा वेगवेगळी आपल्याला एक पी डी एफ पण पाठवतील सर, त्या त्याच्यामध्ये वेगवेगळी ध्येय आणि उद्दिष्टे आणि त्यानुसार जे उपघटक आहेत त्याच्यामध्ये सविस्तर त्याचा अभ्यास दिलेला आहे. आता याच्यामध्ये आपण एक शिक्षक म्हणून आपली भूमिका काय राहते त्याचे सुद्धा आपल्याला तिथं मुद्दे दिलेले आहेत की आपण जे, जे दैनंदिन पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान हे जे क-, घटक आपण राबवणार आहोत त्याच्यामध्ये बघा त्याच्यासाठी आपल्याला दैनंदिन कृती वेळापत्रकात त्याच्यासाठी काही, अ, भाषेसाठी नव्वद मिनिटं आणि गणितासाठी आपल्याला साठ मिनिटे कालावधी रोज द्यायचा आहे. किंवा शाळापूर्व तयारी जी असेल त्याला विशेष महत्त्व द्यायचं आहे शिक्षकांनी. पुन्हा आपलं जे संख्याज्ञान आहे त्याच्यासाठी आपण वेगवेगळ्या साहित्यांचा वापर, आपल्या भाषा गणित पेटीचा वापर करतो. त्यानुसार वर्गामध्ये आपल्याला शैक्षणिकदृष्ट्याचा आपला जो परिसर आहे तो सुद्धा समृद्ध करता येणं महत्त्वाचं आहे, हे शिक्षकांच्या हातामध्ये आहे. तसंच आपला जे पा-, पाठ्यपुस्तक आहे त्या पाठ्यपुस्तकाचा सुद्धा आपण सामग्री म्हणून वापर करायचा आहे. आणि जास्त करून शिकवताना मुलांना अध्ययन अध्यापन करताना आपल्याला मुलांच्या घरातल्या भाषेवरती जास्त भर देण्यास सांगितलेलं आहे. आणि वर्गामध्ये आपल्या नेहमीच अध्ययनपूरक वातावरण कसं राहील हे याच्यामध्ये शिक्षकाची भूमिका फार महत्त्वाची आहे. आणि जर त्यासाठी बघा आपल्याला संदर्भ ग्रंथ सुद्धा सांगितलेले आहेत की शिक्षक मार्गदर्शिका आहे, दिशा म्हणून पुस्तक आहे की त्याच्यामध्ये सविस्तर आपल्याला निपुण भारत अभियान, त्याची राबवलेली उद्दिष्ट, सुधारित उद्दिष्ट याचा आपल्याला अभ्यास तिथे दिलेला आहे. आणि, अ, याच्यामध्ये दुसरा जो विषय आहे तो म्हणजे विद्यांजली पोर्टल. आता विद्यांजली पोर्टल आपण सर्व शाळांनी, अ, नोंदणी आपली झालेलीच असेल, पण, अ, सर्व शाळांना बघा सी आर, सी एस आरच्या माध्यमातून हे इथे वेगवेगळे साहित्य किंवा वेगवेगळी मदत मिळावी यासाठी हे पोर्टल तयार केलेलं आहे. आपल्या सर्व शाळा रजिस्टर असतीलच, तरी जरी नस-, नसेल झाली तरी तिथं रजिस्टर टॅब ओपन झालेली आहे. पोर्टलच्या माध्यमातून आपल्याला जी सेवा पाहिजे, जी मदत पाहिजे, सुविधा पाहिजे ती आपण तिथं मागवू शकतो. म्हणजे, अ, विद्यांजली पोर्टलमध्ये तिथं बघा, अ, स्वयंसेवक लिस्ट पण आहे की जी ज्या शाळेला ज्या सुविधांची गरज आहे किंवा समजा योगा टीचर आहेत, कला टीचर आहे, तिथं स्वयंसेवकांची लिस्ट येते किंवा आपल्या परिसरातील आपल्या भागातील सुद्धा स्वयंसेवकांनी जर तिथे रजिस्टर केलं असेल तर ते सुद्धा आपण तिथं पाहू शकतो. म्हणजे, अ, याच्यामध्ये पाहिलं तर बघा निपुण भारत अभियानामधलाच हा महत्त्वाचा भाग आहे की इथे विद्यांजली पोर्टलद्वारा समाजाचा सहभाग, भागधारकांचा सह-, सहभाग, व्यावसायिक आहेत, अ, जे शिकलेले आहेत की ज्यांना, अ, उत्स्फूर्तपणे काम करण्याची प्रेरणा आहे, अशी लोकं तिथं, अ, नोंदणी करून आपल्याला आवश्यक सेवा, आपण तिथं आवश्यक सेवा मागणी करू शकतो.
हॅलो. बोला की. नाही, मी इकडं कोंजवडेला आलो शिक्षण परिषदेला.
थोडक्यात निपुण भारत अभियानाचा आपल्याला एकच ध्येय लक्षात ठेवायचं की आता इयत्ता दुसरीपर्यंत आपल्याला भाषा आणि गणित यांचा विकास करणे महत्त्वाचं आहे.
हां.
एवढे बोलून मी
बर. नाही, लोखंडे सरांना फोन करा.
माननीय मुख्यमंत्री व माननीय शिक्षण मंत्री
पाठवतो मी तुम्हाला या नंबरवर. हां.
कृती कार्यक्रम. विक्रम साळुंखे सर.
सर्वांना नमस्कार. या शाळेच्या शताब्दी महोत्सवानिमित्त या शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थ यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. मित्र हो, आपल्याला माहीत आहे की या वर्षाच्या सुरुवातीला आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये नवीन सरकार स्थापन झालं आणि या सरकारचे प्रमुख म्हणून सन्माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून कारभार हाती घेतला. त्यानंतर दोन चारच दिवसात त्यांनी सर्व जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, महापालिका आयुक्त, पोलीस अधीक्षक, त्यानंतर पोलीस आयुक्त, सर्व जिल्हा परिषद परिषदांचे मुख्य कार्यकारी अधिकारी, दोन्ही सभागृहांचे म्हणजे विधानसभा आणि विधान परिषदेतील सर्व आमदार, मंत्रिमंडळातील सर्व सदस्य यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधत शंभर दिवसांचा एक कृती कार्यक्रम त्यांनी सादर केला आणि सर्वांना सविस्तर अशा सूचना दिल्या. हा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारेचा कार्यक्रम सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झाला आणि या कार्यक्रमामध्ये त्यांनी सर्व शासकीय आस्थापनांना एक सात कलमी कार्यक्रम दिला. त्याचा एक कालावधी निश्चित केला, शंभर दिवसांचा कार्यक्रम, त्यालाच हंड्रेड डेज ॲक्शन प्लॅन असं सुद्धा नाव दिलं. आणि शंभर दिवसानंतर सर्व शासकीय कार्यालयात काय बदल झाले याचा आढावा पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घेतला जाणार आहे. मुख्यमंत्री साहेबांनी जो ॲक्शन प्लॅन दिलेला आहे तो केवळ सरकारी शाळांसाठी नाही तर सर्वच शासकीय आस्थापना, शासकीय कार्यालय या सर्वांना हा आहे. आता त्या सात कलमी कार्यक्रमातलं पहिलं कलम आहे ते म्हणजे वेबसाईट रिवॅम्प. यामध्ये सर्व शासकीय आस्थापनांच्या संकेतस्थळावरची माहिती अद्ययावत करायची आहे. आज सुद्धा आपण जर एखाद्या वेबसाईटवर गेलो आणि माहिती घ्यायचा प्रयत्न केला तर आपल्याला चार सहा महिन्यापूर्वीचीच माहिती, चार सहा महिन्यापूर्वीचेच पदा पदाधिकारी दिसतात. तर वेबसाईट रिवॅम्प या कलमांतर्गत सर्व शासकीय आस्थापनांनी सं आपली संकेतस्थळावरची माहिती अद्ययावत करायची आहे. त्याबरोबरच सायबर सुरक्षितता सुनिश्चित करायची आहे. माहिती अधिकार कायद्यामधून जी माहिती वारंवार मागितली जाते ती माहिती मागायच्या अगोदरच आपल्याला काय करायचे आहे, संकेतस्थळावर अपडेट करून उपलब्ध करायचे आहे.
दुसरं जे कलम आहे ते आहे क्लिनलीनेस ड्राईव्ह. आपल्याला माहित आहे, महात्मा गांधीजींचं एक प्रसिद्ध वचन आहे. महात्मा गांधीजी असं म्हणत की "Cleanliness is next to God", म्हणजे स्वच्छता ही परमेश्वराहून श्रेष्ठ आहे. जिथं स्वच्छता असते त्याच ठिकाणी परमेश्वराचा वास असतो. आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा आपल्या शासकीय कार्यालयांच्या बाबतीत हेच अपेक्षित आहे की आपली शासकीय कार्यालये स्वच्छ असावीत, अनावश्यक कागदपत्र, अनावश्यक वस्तू यांचं निर्लेखन करावं. काही शासकीय कार्यालयांच्या बाहेर अनावश्यक म्हणजे बाद झालेली वाहनं सुद्धा आहेत, तर त्यांनी ती वाहनं सुद्धा निर्लेखित करावी आणि शासकीय आपला परिसर, शासकीय कार्यालय ही स्वच्छतेची मंदिरं व्हावीत अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. तिसरं जे कलम आहे ते म्हणजे सिटीजन्स अमेनिटीज. आपल्याला माहित आहे की अनेक कामांच्या निमित्तानं सर्वसामान्य माणसांना शासकीय कार्यालयात जावं लागतं, पण तिथं इतकी उदासीनता आपल्याला पाहायला मिळते की तिथं पिण्याचं पाणी नसतं, स्वच्छ टॉयलेट्स नसतात, की पुन्हा या कार्यालयात यायची वेळ येऊ नये अशी परिस्थिती असते. तर मुख्यमंत्री साहेबांनी प्रसाधनगृह असेल, प्रत्येक ठिकाणी स्वच्छ प्रसाधनगृह असेल, स्वच्छ पाणी असेल, लोकांना बसण्याची सुविधा असेल याची खात्री करण्याची विनंती केलेली आहे आणि प्रत्येक व्हिजिटच्या वेळेला प्राधान्यक्रमानं ते पाहिलं जावं असं सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढचं जे कलम आहे ते झिरो पेंडन्सी टास्क. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वी शून्य प्रलंबितता असावी. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वीचं कोणतंही काम कोणत्याही शासकीय कार्यालयात प्रलंबित असू नये. त्यांनी दोन सूचना सुचवल्यात. एक म्हणजे प्रलंबित कामं शून्यावर आणावीत आणि दुसरी गोष्ट म्हणजे अधिकारी वर्ग सामान्य नागरिकांना केव्हा उपलब्ध असेल या संबंधीचा फलक प्रत्येक शासकीय कार्यालयाच्या दर्शनी भागामध्ये लावण्याची सूचना त्यांनी केलेली आहे. पुढचं जे आहे ते म्हणजे ईज ऑफ लिव्हिंग. याचा अर्थ स्थानिक पातळीवरील जे प्रश्न आहेत ते बरेचदा स्थानिक पातळीवर सुटत नाहीत. लोकांना त्यासाठी ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद इथं सुद्धा ही कामं होत नाहीत, त्यासाठी मंत्रालयापर्यंत धाव घ्यावी लागते. तर त्यांनी <clears throat> सर्व स्थानिक प्रशा प्रशासकांना सूचना केलेली आहे की स्थानिक प्रश्न ज्या त्या पातळीवरच सोडवले जावेत, जेणेकरून मंत्रालयात गर्दी होणार नाही. आणि यासाठी स्थानिक पातळीवर जनता दरबार किंवा लोकशाही दिन यासारखे जे उपक्रम आहेत शासनाचे त्याची प्रभावीपणे राबवणूक करावी, जेणेकरून लोकांना मंत्रालयापर्यंत खेटे घालावे लागणार नाही. दुसरं आहे इंटरप्रिन्युअल सपोर्ट. आपल्याला माहित आहे की संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्र ही काय आहे, उद्योगधंद्यांचं एक मोहोळ आहे. जगभरातून लोकांना आपल्या इथं उद्योगधंदे सुरू करायचे आहेत, परंतु शासकीय पातळीवर लाल फितीच्या कारभारात अनेक जणांना त्याचा त्रास होतो आणि महाराष्ट्रात उद्योगधंदा स्थापन करायचा विचार सोडून उद्योजक शेजारच्या राज्यात जातात. तर त्यासाठी विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांनी संबंधित विभागाचे आणि संबंधित विभागाचे अधिकारी यांनी उद्योजकांशी संवाद साधून त्यांना असं पोषक वातावरण आपल्या इथं निर्माण करून द्यायचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त उद्योगधंदे आपल्या महाराष्ट्रात येतील आणि इथली बेरोजगारी कमी व्हायला मदत होईल. आपल्याला माहित आहे, चार दिवसापूर्वीची बातमी होती, एका I T कंपनीत केवळ पाचशे जागा भरायच्या होत्या आणि पन्नास हजार I T इंजिनियर्सनी त्या ठिकाणी अर्ज केलेले होते. म्हणजे हळूहळू काय व्हायला लागले, बेकारीची समस्या उग्र रूप धारण करायला लागली. तर ती कमी करण्यासाठी जास्तीत जास्त उद्योगधंदे आपल्या महाराष्ट्रात आले पाहिजेत आणि त्यासाठी सर्वांनी सहकार्य करायचं ठरवलेलं आहे. आणि शेवटचं जे कलम आहे ते म्हणजे मॉनिटर गव्हर्नमेंटल सपोर्ट. जिल्ह्यात जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकारी यांनी काय करायचं आहे, तर शासनानं जे जे उपक्रम, ज्या ज्या योजना राबवल्या आहेत त्या लोकांच्या पर्यंत पोहोचवायच्या आहेत. त्यासाठी गावं, शाळा, आरोग्य केंद्र, अंगणवाडी यांना वारंवार व्हिजिट द्यायच्या आहेत. त्यासाठीचं वेळापत्रक निश्चित करायचं आहे. तर याप्रमाणे सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सात कलमी कार्यक्रम जाहीर केलेला आहे. त्यासाठीचा एक कालावधी शंभर दिवसांचा कालावधी ठरवून दिलेला आहे. तर आपण आपल्या शाळेच्या पुरता विचार केला तर आपल्याला यातलं जे जे करता येईल ते आपण करूया. यानंतर <clears throat> शिक्षण मंत्री साहेबांचाही दहा कलमी कृती कार्यक्रम आहे. आपल्याला माहित आहे की शालेय शिक्षण मंत्री म्हणून सन्माननीय श्री दादाजी भुसे यांनी कार्यभार स्वीकारलेला आहे आणि त्यांनी आपल्या शिक्षण विभागासाठी एक दहा कलमी कार्यक्रम दिलेला आहे. त्यातलं पहिलं कलम आहे आपलं जे महाराष्ट्र गीत आहे, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, या गीताची प्रभावी अंमलबजावणी करणं. त्यांच्या निरीक्षणातून त्यांना असं आढळलेलं आहे की आज सुद्धा अनेक ठिकाणी महाराष्ट्र गीत घेतलं जात नाही किंवा राष्ट्रगीताला जो आदराचा, सन्मानाचा दर्जा दिला जातो तो महाराष्ट्र गीताला दिला जात नाही. त्यामुळे महाराष्ट्र गीताची प्रभावी अंमलबजावणी करावी असं शिक्षण मंत्र्यांच्या कृती कार्यक्रमातलं पहिलं कलम आहे. दुसरं कलम म्हणजे मराठी ही अभिजात भाषा ठरवली गेल्यामुळं सर्व माध्यमांना आता मराठी भाषा अनिवार्य करावी.
हळू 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 बरोबर आहे.
हा सगळे कर्मचारी, शिक्षक, अधिकारी
कुठलं असतं ते जरा आता?
चालू आहे का बंद आहे?
यांना
चालू आहे.
बंद आहे.
सामान्य नागरिकांनी जर मराठी भाषेतून माहिती मागितली तर मराठी भाषेतून माहिती देणं हे सर्व अधिकारी वर्ग, कर्मचारी यांना बंधनकारक केलेलं आहे.
बंद केले का? आता चालू होईल. बंद आहे ना? आता बंद असलं चालेल.
आपल्याला माहित आहे, काही इंग्रजी माध्यमाच्या शाळा ज्या अनुदान सरकारचं नाकारतात आणि विद्यार्थ्यांच्या फीवर चालू ठेवतात, त्या मराठी भाषा शिकवली जात नाही अशा शाळांच्या मध्ये आम्हाला तुमचं अनुदानही नको आणि तुमचे कायदेही नको, अशी थोडी अरेरावीची भाषा अशा माध्यमांच्या शाळांची असते. परंतु मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळं आता सर्व शाळांना मराठी भाषा शिकवणं हे बंधनकारक आणि अनिवार्य केलेलं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे आपलं जे शिक्षण आहे ते जास्तीत जास्त आनंददायी करणं, विद्यार्थी केंद्रित करणं आणि गुणवत्तापूर्ण करणं ही आपल्या शिक्षकांकडून त्यांनी एक अपेक्षा व्यक्त केलेली आहे. चौथं कलम आहे, शिक्षकांच्या पाठीमागील अशैक्षणिक कामं वगळून शिक्षकांच्या अडीअडचणींचे निराकरण करून शिक्षकांना दैनंदिन अध्यापनासाठी मुबलक वेळ उपलब्ध करून देणं. पाचवं कलम, सर्व शाळांचा शासनाच्या विविध योजनांच्या द्वारे विकास घडवून आणणं. त्यानंतर शाळा व्यवस्थापन समिती सक्षम सक्षमीकरण करणं.
मागं जाऊ दे पोरांना जरा.